मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील चिकलठाणा खुर्द येथील रासवे गल्लीमधील नालीचे बांधकाम आपसातील वादाचे कारण पुढे करत मागील अनेक वर्षापासून प्रलंबित ठेवण्यात आल्यामुळे या परिसरात राहणाऱ्या लहान मुले, वृद्ध नागरिकाबरोबरच सर्वांना अडचणीचे ठरत आहे. या रस्त्याच्या नालीचे बांधकाम तात्काळ हाती घ्यावे अशी मागणी एका निवेदनाद्वारे सेलू पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मानकर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे 7 जुलै रोजी करण्यात आली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील चिकलठाणा खुर्द येथे रासवे गल्लीमध्ये असलेल्या रस्त्यावर नालीचे काम करण्यात न आल्यामुळे पावसाळ्याचे 4 महिने आणि रस्त्यावरील अन्य वेळी नालीच्या पाण्यामुळे रस्त्यावर धड चालता सुद्धा येत नाही. या महत्त्वाच्या मुद्द्याकडे चिकलठाणा खुर्द ग्रामपंचायत रहिवाशांच्या असलेला वाद पुढे करून रस्ता आणि नालीचे काम सुद्धा करत नाही. रस्ता आणि नाली हा प्रश्न किरकोळ असला तरी तो भिजत ठेवून राजकारण करणाऱ्यांना हाताळता न आल्यामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. याचा त्रास लहान मुले, वृद्ध नागरिकाबरोबर रासवे गल्लीतील रहिवाशांना होत आहे. नाली आणि रस्त्याचा हा प्रश्न तात्काळ निकाली काढण्यात यावा म्हणून निवेदन देण्यात आले आहे. प्रश्न वेळीच मार्गी लावला नाही तर आपल्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या निवेदनावर रामेश्वर रासवे, दत्तराव रासवे, महेश थोंबाळ, बजरंग ठाकूर, मुंजाभाऊ निवळकर, गणेश गिराम, कुंडिकराव महामुनीसह इतर 17 रहिवासी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.